बघा, 20 घड्याळ 4920 रुपयास विकल्यामुळे 4 घड्याळाच्या खरेदी किमती इतका नफा झाला, तर प्रत्येक घड्याळाची खरेदी किंमत किती सर? प्रश्न सोडवायचा कसा, समजेल अशा भाषेमध्ये समजावून सांगा. 20 घड्याळ 4920 रुपयात विकल्यामुळे 4 घड्याळाच्या खरेदी किमती इतका नफा झाला असं गणित म्हणते. म्हणून या 20 आणि या 4ची इथं बेरीज करा, मिळणारी संख्या 24. या 24 न प्रश्नात दर्शवलेल्या विक्रीला भाग द्या. हा भाग लेकरांनो 205 न जातो, म्हणजे 205 काय तर प्रत्येक घड्याळाची खरेदी किंमत असेल. हे आम्हाला काही समजलं नाही सर. या गणिताचा पडताळा घेऊ, लक्ष द्या. प्रत्येक घड्याळाची खरेदी किंमत मिळाली 205 रुपये. आता पडताळा, घड्याळा आहेत 20, प्रत्येक घड्याळाची खरेदी किंमत आहे 205, म्हणून 205ला 20 न गुणा, हे शून्य अगोदरच घेऊन ठेवतो. बेपंच 10, हातचा आला 1, बे दोन्ही 4, म्हणजे 4100 ही सर्व घड्याळांची खरेदी किंमत. आता या खरेदी किमतीवर झालेला नफा आहे 4 घड्याळाच्या खरेदी किमती इतका. मग 4 घड्याळाची खरेदी किंमत किती हो? एका घड्याळाची खरेदी किंमत 205. आता आपण याच्यामध्ये 4100 मध्ये या खरेदीवर झालेला नफा 4 घड्याळांची खरेदी किमती इतका नफा झाला. एका घड्याळाची खरेदी किंमत 205, त्याला गुणीला 4 करा, झालेला नफा आहे 820 रुपये. हा नफा आणि ही खरेदी, नफा असो तोटा असो हा खरेदीवर होत असतो. आता ही बेरीज करा, 0, 2, 9 आणि 4 ही प्रश्नात दर्शवलेली विक्री किंमत येताना दिसते, पडताळा योग्य. म्हणून प्रत्येक घड्याळाची खरेदी किंमत किती सर? 205. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. वस्तूची खरेदी किंमत काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न लगेचच सापडेल अशी ग्वाही देतो. जर का नाहीच सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तुमचा आव्हानात्मक प्रश्न अवश्य पाठवा, त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.